अ, नमस्कार पेण. आज आपण आहोत पेण खोपोली बायपास हायवे, आपला पेण खोपोली रोड हा मागे मा- तुम्ही बघू शकाल आणि आपण इथे आहोत रिंग रोड वरती. आपल्याला आज मी आपल्या बालपणाची आठवण करून देणार आहे, ती तुम्हाला दाखवतो. आणि ती पण आठवण कशी, तुमची आमची सर्वांची लहानपणापासूनची, जी आम्ही होड्या आणल्यात, मला मुलांनी करून दिल्या माझ्या. आपल्या पेण नगरपालिका प्रशासनाने पर्यटन स्थळ म्हणून आपल्यासाठी छानपैकी असे ठिकठिकाणी पॉट केलेले आहेत, हे आपण बघू शकता. छान प्रकारे होडी ही चाललेली आहे. या, पुढे गेलो तुम्हीच बुडीन म्हणून इथनं कडेने सोडते. जिथे विकास आला तिथे पर्यटन आलं, असं हे नगरपालिकेने छान प्रकारे अं, पर्याय चालू केलेले आहेत. पेणच्या नागरिकांनो, हा <laughs> बरोबर ना? आपण होडी सोडूया, आपण नगरपालिका प्रशासनाला दाखवूया. ह्या अशा प्रकारे आपण होड्या सोडल्या. नागरिकांना विनंती करतो की तुमच्याही घराच्या बाहेर असेच काही अं, पर्यटन स्थळ तयार केलेले असतील नगरपालिकेने, तर ते तुम्ही मला टॅग करून किंवा कमेंटमध्ये टाकून द्या. तुम्ही बघा की हा मोठा खड्डा, अं, मोठा प- पर्यटन स्थळ आहे की तुमच्या इथला मोठा आहे. थोड्या दिवसांनी बहुतेक इथे स्विमिंग पूल पण होऊ शकतो, कारण की जाण्यासाठी एवढा मोठा रोड आहे, परंतु सगळेजण त्या साईडने जातात. एक दोन गाड्या फक्त पास होतील, बाईक पास होतील, अशा प्रकारे इथे बघू शकता. याच्यावरून एक ओवी आठवली, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे, विकासाच्या खड्ड्यात होड्या सोडून पाहावे, विकासाच्या खड्ड्यात होड्या सोडून पाहावे. आणि आपली होडी पुढे तोडणार आहे बहुतेक, हे बघा. हा. <laughs>